Goa म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतं ते चित्र म्हणजे गोव्याचं लांबपर्यंत पसरलेलं बीच, त्या बीचवर असणारे विविध देशांमधून आलेले पर्यटक, भारताच्या विविध राज्यातून तिथं पोहोचलेले पर्यटक आणि त्यांनी केलेली गर्दी. त्याचबरोबर Goa म्हटलं की त्याच्यासोबत आणखीन येणारं दुसरं कनेक्शन ते म्हणजे 4 ते 5 मित्रांच्या ग्रुपनं केलेला प्लॅन आणि त्यातल्या एका मित्रानं ऐनवेळी दांडी मारल्यामुळे विस्कटलेला प्लॅन आणि कधीच यशस्वी न झालेला प्लॅन, या सगळ्या गोष्टी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर Goa आणि गोव्याशी रिलेटेड असणार गोव्याला जाण्याचा प्लॅन, ह्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात. बट या 31st 31 डिसेंबरला Goa चर्चेत येण्याचं आणखीन एक दुसरं कारण होतं, ते म्हणजे गोव्याचे जे रस्ते होते, गोव्याची जी दुकानं होती त्यांच्यासमोर नसणारी गर्दी. सोशल मीडियावर अनेकांनी ट्विट करत आपल्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, त्यांनी तिथलचे फोटो, तिथलचे व्हिडिओ शेअर केले आणि गोव्यात 31 म्हणजे डिसेंबर असताना आणि 31 जवळ असताना देखील कुठलीच गर्दी नसल्याचं त्यांनी सोशल मीडियावर ट्विट करत आणि फोटो शेअर करत सांगितलं. बट गोव्याची जी लोकल गव्हर्नमेंट आहे त्यांनी या सगळ्याचा विरोध केला आणि ही परिस्थिती सत्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आणि जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अशा प्रकारचे खोटी दावे करत आहेत, खोटे फोटो शेअर करत आहेत, त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. गोव्याचे जी भाजपचे नेते आहेत त्यांनी देखील या सगळ्याला दुजोरा देत त्यांनी सांगितलं गोव्यामध्ये 31 डिसेंबरला प्रचंड गर्दी होती आणि गोव्याच्या पर्यटनाला कुठलाच पर्याय निर्माण झालेला नाही. बट अशी जरी परिस्थिती राजकीय नेत्यांकडून समोर येत असली तर याच्या मागचं खरं कारण काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Goa म्हटलं की पर्यटनासाठी, रिलॅक्स करण्यासाठी, बीचवर आपल्या मित्रांसोबत उन्हाळगे करण्यासाठी जाण्याचं एक ठिकाण. त्याचबरोबर अनेक बाकी गोष्टी आहेत, त्या सांगण्याची गरज नाही तुम्हाला, त्या गोष्टी माहीतच आहेत. बट दुसरी महत्त्वाची गोष्ट, गोव्याला पर्याय निर्माण झाले ते कुठल्या देशांचे, त्याच्या श्रीलंका या देशाचे काही बीच आहेत, त्याचबरोबर थायलंडनं विना विजा यांनी दिलेली टुरिस्टला एंट्री, या सगळ्या गोष्टींमुळं गोव्याला पर्याय निर्माण झाले आहेत असे सोशल मीडियावर चर्चा होते. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट की गोव्याची जी लोकल जनता आहे म्हणजे गोवन जे नागरिक आहेत ते पर्यटकांना फारसं सहकार्य करत नाही किंवा त्यांचा तिरस्कार करतात, अशा सोशल मीडियावर वारंवार होणाऱ्या चर्चा. त्याचबरोबर गोव्याचे जे टॅक्सी ड्रायव्हर आहेत त्यांनी युनियन करून आपल्या एकजुटीनं त्यांनी ओला किंवा उबर यासारख्या कुठल्याच फॅसिलिटी तिथं होऊन नाही दिल्या आणि गोव्याचे जे टॅक्सी ड्रायव्हर आपल्याला हव्या तशा किमती ठरवतात आणि त्यांना बार्गेन करण्याचा चान्स, त्यांना बार्गेन करण्याची जी मुभा आहे ती पर्यटकांकडे नसते. त्याचबरोबर गोव्यामध्ये ज्या टू व्हीलर रेंटने दिल्या जातात त्या रेंटने दिलेल्या टू व्हीलरला कुठल्याही प्रकारचा क्रॅश झाला किंवा कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं तर त्याचे दुप्पट तिप्पट रेट तिथं वसूल केले जातात. आणि एकंदरीतच गोवन नागरिकांचा आणि गोव्याच्या त्या टॅक्सी चालकांचा असो किंवा गोव्यामध्ये रेंटनं देणाऱ्या जे टू व्हीलर रेंटनं देणारे ज्या तिथलचे लोकल माणसं आहेत, ह्या सगळ्यांचं वागणूक चांगली नसल्यानं Goa प्रचंड गर्दीचं ओव्हर रेटेड, त्याचबरोबर Goa कॉस्टली पडत असल्यानं यावर्षी पर्यटकांनी गोव्याला जाण्याचं टाळलं आहे आणि गोव्यापासून तोंड फिरवलं आहे असं बोललं जात आहे. बट येणाऱ्या काळात गोव्याचं गव्हर्नमेंट याला कसं टॅकल करतं हे बघणं तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की Goa हे खरंच ओव्हर रेटेड आहे की हे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून हे अफवा फिरवल्या जात आहेत, हे तुम्हाला लवकरच कळेल. धन्यवाद.